मागील अंदाजात सांगितल्याप्रमाणे आता पावसाने विश्रांती घेतलेली आहे काही भागामध्ये, तर काही भागामध्ये कुठे कुठे पाऊस सुरू आहे सध्या. तर
सध्या आता तुमचं नागपूर इकडे वर्धा, अमरावती, चांदूर बाजार, अकोला, अकोट,
हम्म हम्म हम्म
बुलढाणा, जळगाव जामोद, जळगाव, एरंडोल, पाचोरा,
हम्म हम्म हो
नंदुरबार, धुळे, इगतपुरी, दिंडोरी हे पट्टा माझा पाऊस चालूच राहील असा.
हम्म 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 अं, सर हा पाऊस किती दिवस राहणार समजा त्या भागामध्ये?
ते चालूच राहील समजा राज्यात मध्ये ना. आता अकरा तारखेपासून सोम बारा पासून सोमवारपासून ना सूर्यदर्शन होणार आहे मराठवाड्यात.
हा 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 हम्म हम्म
मराठवाड्यासहित बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यात होणार आहे. म्हणजे सूर्यदर्शन यवतमाळ मध्ये एक होईल,
हम्म
हिंगोली, नांदेड, परभणी, त्याच्यानंतर जालना जिल्हा, बीड जिल्हा, संभाजीनगर, त्यानंतर लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, सातारा, त्याच्यानंतर नगर जिल्हा, हे पट्ट्यात असं सूर्यदर्शन होणार आहे.
हा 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 हम्म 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 आणि पाऊस त्यानंतर कधी येणार सर? म्हणजे समजा आपल्या काही महाराष्ट्रामध्ये
मग एकोणीस एकोणीस तारखेनंतर वीस ला येईल,
वीस तारखेनंतर समजा वीस ऑगस्ट त्यानंतर.
एकोणीस लाच येईल समजा.
हो का?
हम्म स्थानिक वातावरण पुन्हा वातावरण तयार होणार पुन्हा, म्हणजे पाच सहा दिवस काय होणार, कडक ऊन तयार होणार,
हा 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 हा
त्यामुळे मग हे पाऊस येणार.
हा हा
पण हे मी जे सांगितले ना ते जळगाव, धुळे ना, आता बुलढाणा, अमरावती या पट्ट्यात ना पाऊस चालूच राहील समजा तिकडे.
हम्म हम्म हो का हो का
फक्त पाऊस उघडणं इकडे मराठवाडा आणि हे जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यात.
हम्म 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 तर सर बऱ्याचशा मित्रांच्या कमेंट होत्या की ऑगस्ट मध्ये पाऊस कसा राहणार समजा संभो संपूर्ण.
ऑगस्टच्या शेवटच्या दहा दिवसात जास्त पाऊस राहणार, वीस ते तीस ऑगस्ट.
हो का?
हो,
आणि सप्टेंबर मध्ये आपण जर संपूर्ण अंदाज पाहायला गेलो समजा संपूर्ण महिन्याचा समोरील महिन्यामधला.
सप्टेंबर मध्ये चांगला राहणार, सप्टेंबर ऑक्टोबर जास्त पाऊस आहे.
हा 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 तर सर बऱ्याचशा मित्रांच्या कमेंट होत्या की खंड पडणार का?
फक्त आठ खंड राज्यात सगळीकडे नाही पडणार, फक्त हे जितके इतके तितक्या भागात मात्र आठ दिवस पाऊस नसणार आहे, आठ नऊ दिवस ऊन पडणार आहे.
आठ दिवस. हम्म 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 तर हा पाऊस हा हा पाऊस कोणत्या कोणत्या हम्म हम्म हम्म
पण ते इगतपुरी, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, एरंडोल, पाचोरा, जळगाव जामोद, बुलढाणा, अकोला, अकोट, अमरावती, अचलपूर, परतवाडा, त्याच्यानंतर चांदूर बाजार, अमरावती, वर्धा, नागपूर हे पट्ट्यामध्ये पाऊस चालूच राहणार तिकडला.
हम्म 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 हम्म
मग तिकडला पाऊस बंद नाही होणार, म्हणजे राज्यातला एकदम एकदम खंड नाही सगळीकडे, तर पाऊस थांबल मराठवाड्यातला.
हम्म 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 हो ना हो ना. हम्म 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 हम्म
हम्म.
तर सर तुम्ही शेतकऱ्यांना तुमच्याकडून काय सांगणार आहात समजा शेतीविषयी?
आता यानं अकरा ते काय झालं, मी आता तुम्हाला एक सांगतो. आता मी याला गेलतो गंगाखेडकडून तिकडे गेलो होतो हरण, तर तिकडं हंडी हरंगुळीला गेलतो.
हम्म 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 हम्म
तर येत असताना इतका पाऊस झाला, आता सुद्धा चालू आहे पाऊस सध्या, आज नऊ तारीख आहे ना.
हो हो
तर त्याचे कापस इथेच झाले सगळे, पाऊस इतका पडू पडू सगळे खराब झाले पाण्यानं.
हा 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 हा
मग त्याच्यामुळे खास करून परत एक आता अंदाज दिला हे गंगाखेड म्हणलो की पाऊस दोन दिवसांना उघडणार, त्याच्यामुळे दिलासादायक बातमी दिली त्यांना.
हम्म हा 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 सर
हो, असं काय झालं आणखी जर पाऊस चालू राहिला त्यांचे कापस जातेच.
हा हा सर मतलब बरेचसे मित्रांचे कमेंट येत आहे की फुलउमरीमध्ये पाऊस कसा राहणार, म्हणजे त्या संदर्भात कोणी सांगत नाही फुलउमरी.
हम्म दोन तीन दिवस आहे पाऊस, दोन तीन दिवस आहे ना पाऊस आणखी दहा अकरा पर्यंत.
हो का?
हो, फुलंब्रीकडे आजच पडेल बघा तिकडल्या भागात, आज नऊ तारखेलाच पाऊस, नऊ दहा चांगला पाऊस पडेल तिकडे, वैजापूर, फुलंब्री, सिल्लोड त्या भागात.
हा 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 हम्म हम्म. मात्र आता विदर्भामध्ये पावसाला विश्रांती मिळणार.
विदर्भात नाही, फक्त मराठवाड्यात अकरा पासून.
मराठवाड्यात
विदर्भातल्या तुम्हाला ती लाईन पट्टा आहे त्या पट्ट्यात पाऊस चालूच राहणार, वीस तारखेपर्यंत चालू राहणार.
हो का? समजा काही भाग
पण त्या नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, त्याच्यानंतर अमरावती, अकोलपूर, अचलपूर, परतवाडा, बुलढाणा, अकोट, त्याच्यानंतर जळगाव जामोद, जळगाव, धुळे, नंदुरबार, इगतपुरी, हे पट्टा चालूच राहणार पाऊस.
हम्म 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 समजा काही
तिकडे नाही उघड भेटणार, फक्त उघड फक्त मराठवाडा, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र.
हा हा हम्म हम्म
अं, काय होणार असं कडक ऊन पडणार आणि जोरात पाऊस येणार असं.
हो का हो का
हो, अडीच तीनच्या नंतर.
हम्म हम्म बरं बरं ओके, धन्यवाद सर.
हो.
हो.